फक्त आंबेगावच्याच नाही तर राज्यातल्या जनतेला वाटत होतं की कुणीही गेलं तरी दिलीप वळसे पाटील बाजूला जाणार नाहीत, पण माझ्यापुढे धर्म संकट होतं. एका बाजूला पक्ष होता, नेते होते आणि दुसऱ्या बाजूला डिंभे धरणाला बोगदा पडून ते पाणी नगर जामखेडला नेण्याचा प्लान सुरू होता. मी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसांसमोर डिंभे धरणाचा बोगदा रद्द करण्याची अट ठेवूनच मी त्यांच्यात सहभागी झालो आणि बोगदा रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतला, असा खुलासा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या टीकेवर उत्तर देताना केला.
पण महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत होतं की कोणी गेलं तर चालेल, पण दिलीप वळसे पाटील बाजूला जाणार नाही. पण माझ्यासमोर धर्म संकट होतं. एका बाजूला पक्ष होता, नेते होते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या डिंभे धरणाला बोगदा करून आपलं पाणी घेऊन नगर जामखेडला त्या ठिकाणी जाण्याचा प्लॅन सुरू होता. मी अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीसांना बोललो, मी जर तिकडे यायचं असेल तर माझी एकच अट राहील की हा डिंभे धरणाचा बोगदा तुम्ही करणार नाही. आणि तसा निर्णय त्यांनी घेतला.